सर्वांना जय हिंद, जय भीम. मी तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. भिवंडी शहरातील, भिवंडी तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला माझी विनंती आहे, भूमाफिया जो शक्ती ग्रुपचा मालक कपिल पटेल यांनी मोठ्या संख्येने भिवंडी शहरात पण असंख्य अशा बिल्डिंगची कामं चालू केलेली आहेत. पण हा भूमाफियाने शक्ती ग्रुपच्या मार्फत ढोले गावमध्ये ज्या पद्धतीने आदिवासी कुटुंबावरती अन्याय केलेला आहे, म्हणून माझी विनंती आहे प्रत्येक भिवंडी शहरातील व भिवंडी तालुक्यातील माणसाला की त्यांनी शक्ती ग्रुपवरती बहिष्कार टाकायचा आहे. आज जर आपल्या भूमिपुत्रांना, येथील असलेल्या नागरिकांना वेठीस धरून त्यांना जर बेघर करणारा बिल्डर आपल्या इथे जर काम करत असेल तर त्याच्यावरती बहिष्कार टाकणे प्रत्येक नागरिकाची जिम्मेदारी आहे. आपण मराठी म्हणून, महाराष्ट्रीय म्हणून अशा प्रकारच्या बिल्डरला त्याची जागा दाखवणे काळाची गरज आहे. म्हणून मी विनंती करण्यासाठी आलेलो आहे की सगळ्यांनी त्याच्यावरती बहिष्कार टाकायचा आहे आणि 15 तारखेच्या आंदोलनाला, प्रांत कार्यालयावरती जो आंदोलन जाणार आहे आपलं 11 वाजता, त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने भिवंडी तालुक्यातील असंख्य अशा माझ्या संस्थांना सुद्धा विनंती, पक्षांना सुद्धा विनंती आहे, सगळ्यांनी आमच्या येथील असलेल्या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी एकत्रित या आंदोलनामध्ये यायची ही विनंती मी सगळ्यांना करतो. जय हिंद, जय भीम.